Welcome to MIT. Padmini fashion coach आजच्या एपिसोडमध्ये घेते आहे तुम्हाला मीटर टेपचं रिडिंग कसं घ्यायचं आहे. हा आहे मीटर टेप किंवा ह्याला इंचपट्टी असं देखील म्हणतात. याच्यामध्ये जे आपले मार्किंग स्टार्ट होतं त्या 0 पॉईंटपासून चालू होतं. हा येतो आपला स्टार्टिंग 0 पॉईंट. त्याच्यानंतर येते 1 इंच, 2 इंच, 3 इंच, 4 इंच, 5 इंच आणि ह्या पद्धतीने पुढे 60 इंचापर्यंत ही मीटर टेप असते. ह्या मीटर टेपमध्ये आपल्याला जे मेजरमेंट येतात ते जे घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये ज्या लाईन्स असतात त्याला एक दोरी किंवा पाव, अर्धा, दोन दोरी असं म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये आपण बघतो की 1 ते 2 या लाईनमध्ये टोटल आपल्याला 7 लाईन दिसून येतात. जसं बघायला गेलं आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 2 नंबरची 7वी लाईन. म्हणजे हे कसं होईल आपलं, जर आपण लाईन ड्रॉ करायला गेलो तर या पद्धतीने आपले 1 इंच, 2 इंच, 3 इंच, 4 इंच अशा पद्धतीने ते मार्किंग येतात. तर आता हे मार्किंग 1, 2, 3, 4 असे ऑनवर्ड आपले मार्किंग येते. तर हे जे आपण बघणार आहोत ह्याचं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं कसं आहे, तर मी तुम्हाला एक इमॅजिनरी लाईन ड्रॉ करून दाखवते. त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल हा झाला आपला 0 पॉईंट. या 0 पॉईंटपासून येईल पहिली लाईन, त्यानंतर येते दुसरी लाईन, तिसरी, ही येईल चौथी, पाचवी, नंतर येईल सहावी, 7 आणि ही येईल आठवी लाईन. तर पहिली आणि दुसरी, दुसऱ्या लाईनला म्हटलं जातं पाव इंच. त्यानंतर येते तिसरी आणि चौथी लाईन, ह्याच्यामध्ये काही टेपमध्ये असा ॲरोने देखील हे मार्क केलं जातं, ही येते अर्धा इंच. त्याच्यानंतर पाचवी आणि सहावी लाईन जी येते त्याला पाऊण असं म्हटलं जातं आणि तिथून पुढे तो 1. म्हणजेच आपण जर मार्किंग बघायला गेलो तर पहिल्या 2 लाईन येणार आहेत ती पाव इंचाची असणार. त्यानंतर तिसरी आणि चौथी जी लाईन मोठी येणार आहे त्याला अर्धा इंच म्हटलं जातं. चौथी, पाचवी आणि सहावी लाईन ती येणार आहे पाऊण इंच. नंतर येतो 1. ह्याच्यानंतर जर आपल्याला 1.25 घ्यायचं झालं तर येईल ह्या 2 लाईन, म्हणजे काय येईल आपला 1.25. त्यानंतर तिसरी आणि चौथी लाईन जर घेतली तर त्याला म्हटलं जातं हा 2 लाईनचा येईल 1.25 इंच. नंतर येतो 1.5 इंच, म्हणजे काय येईल 2, 3 आणि 4, 4 जी लाईन येईल त्याला 1.5 म्हटलं जातं. नंतर पाचवी आणि सहावी लाईन त्याला 1.75, त्याला काय म्हटलं जातं 1.75. म्हणजे मेजरमेंट कसं येणार आहे, 1 नंतर जर 2 लाईन आल्या तर त्याला म्हटलं जातं 1.25. तिसरी आणि चौथी लाईन आली, 1 नंतरची चौथी लाईन आली तर त्याला म्हटलं तर 1.5 इंच. त्यानंतर पाचवी आणि सहावी लाईन त्याला म्हणजे 2ला 2 रेषा कमी त्याला म्हटलं जातं 1.75. त्याच पद्धतीने पुढे येईल 2च्या पुढे 2 लाईन आल्या तर 2.25. त्यानंतर तिसरी आणि चौथी लाईन आली तर त्याला 2.5 म्हटलं जातं. पाचवी आणि सहावी लाईन आली तर त्याला म्हटलं जातं 2.75. त्यानंतर पुन्हा सातवी आणि ही आठवी लाईन येणार आहे त्याला म्हटलं जातं 3. तर या पद्धतीने आपण रिडिंग घेणार आहोत. पुन्हा आणि एकदा आपण ओव्हरव्ह्यू बघूया. ही येते इंच टेप.
मी जेव्हा देत असेल तेव्हा द्या म्हणजे. का सांगू? साहित्य पण माझ्याकडे पैसे खर्च झाले की आणून.